नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
दालमियाची प्रदूषण नियंत्रण'कडून झाडाझडती. पन्हाळा तालुक्यातील दालमिया साखर कारखान्यातून बाहेर पडणाऱ्या राखेमुळे कासारी नदी आणि परिसरातील शेतीचं मोठं नुकसान होत असल्याबाबतचं वृत्त दैनिक पुढारीमध्ये प्रसिद्ध होताच महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने या प्रकरणाची गंभीर दखल घेतली. अधिकाऱ्यांनी बुधवारी तातडीनं कारखान्यास भेट देऊन सविस्तर पाहणी केली. यावेळी कारखान्यातील विविध प्रकल्पाची तपासणी करण्यात आली असून पुढील आठवड्यात कारखाना बंद ठेवून सर्व तांत्रिक त्रुटी सुधारण्याची ग्वाही कारखाना प्रशासनाने दिली. दालमिया कारखान्याच्या चिमणीतून बाहेर पडणाऱ्या राखेमुळे पोर्ले, आसुर्ले आणि माझगाव परिसरातील पिकांचं नुकसान झालंय. तसेच कासारी नदीच्या पाण्यावरही राखेचे थर साचले होते. या प्रकरणी जनक्षोभ उसळल्यानंतर प्रदूषण नियंत्रण मंडळाचे क्षेत्रीय अधिकारी रोहिदास मातकर यांनी पथकासह कारखान्यात धाव घेत माझगाव येथील बाधित भाजीपाला पिकांची आणि शेतीची प्रत्यक्ष पाहणी केली. दरम्यान कारखान्याचा भुसा विभाग, ETP plant, ओढा आणि राख साठवणूक प्रकल्पाची बारकाईने तपासणी केली. ओढ्यातील प्रदूषित पाण्याचे नमुने प्रयोगशाळेत तपासणीसाठी घेण्यात आले. हवेतील प्रदूषणाची नेमकी पातळी मोजण्यासाठी कारखान्याच्या मुख्य प्रवेशद्वारावर तात्काळ हवा प्रदूषण तपासणी यंत्रणा बसवण्यात आले. कारखाना प्रशासनाने आपली चूक मान्य केली. यापूर्वी कारखान्याचे युनिट हेड यांनी राख शेतीला पोषक असल्याचं हास्यास्पद विधान केलं होतं. मात्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या कडक कारवाईनंतर प्रशासनानं नेमकी भूमिका घेतली. पुढील आठवड्यात कारखाना पूर्णपणे बंद ठेवून यंत्रणेतील सर्व त्रुटी दूर केल्या जातील आणि यापुढे राख बाहेर पडणार नाही याची काळजी घेतली जाईल, असं आश्वासन प्रशासनानं दिलं. प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी रोहिदास मातकर यांनी दाखवलेल्या या तत्परतेबद्दल, जलद कारवाईबद्दल परिसरातील शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं. मात्र केवळ पाहणीवर न थांबता कायमस्वरूपी उपाययोजना व्हाव्यात अशी मागणी ग्रामस्थांनी केली.